शेतकरी बंधूंनो, मी विशाल वाघ, अदामा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये कार्यरत आहे. आज आपण गाव कोथळी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथे आलेलो आहे. आपण दादांच्या शेतामध्ये 21/8/2024 या तारखेला ट्रासिड आणि फ्लेमबस या प्रोडक्टचा डेमो टाकला होता. तर डेमो टाकल्यानंतर दादांना कसे रिझल्ट आणलेले ते आपण दादाच्या शब्दात ऐकूया. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव अनंत लक्ष्मण हिवरे, गाव कोथळी. माझ्या शेतामध्ये 21 तारखेला ट्रासिड आणि फ्लेमबर्च या दोन प्रोडक्टचा या दादांनी डेमो टाकलेला होता. अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट आलेला आहे.
दादांना आपण डेमो दिला होता 20 ml प्रतिपंप आणि फ्लेमबर्सचा 40 ml प्रतिपंप यानुसार आपण डेमो टाकला होता. तर डेमो टाकल्यानंतर दादांना एकदम जबरदस्त हे रिझल्ट आणले. तर दादांनी आता त्यांच्या शेतामध्ये पूर्ण क्षेत्रावर फवारणीसाठी ट्रासिड आणि फ्लेमबर्स हे आणलेलं आहे. त्यांना चांगले रिझल्ट आले असल्यामुळे त्यांनी ट्रासिड आणि फ्लेमबर्स हे आपल्या पूर्ण क्षेत्रावर फवारणीसाठी आणलेलं आहे. तर ते आता यांची फवारणी करणार आहे. दादा, तुम्ही ट्रासिड आणि फवारणीचा आपल्याला तुम्हाला डेमो दिला होता, तुम्हाला चांगला रिझल्ट आला आहे.
एकदम.
तर त्या रिझल्टच्या अनुभवावरून तुम्ही आता हे ट्रासिड आणि फ्लेमबर्स आपल्या संपूर्ण क्षेत्रावर फवारणी करणार आहे.
हो.
दादांनी तर ट्रासिड आणि फ्लेमबर्सचे रिझल्ट घेतल्यामुळे फवारणी फवारणी करताय. तर आता तुम्हाला ट्रासिड आणि फ्लेमबर्स कुठे मिळालं तर एक वेळेस अवश्य फवारून बघाय. धन्यवाद.